बहिणीला हात मार की. काय तिकडून कोण काढून ग व्हिडिओ? मला काढायचा आहे. मी बी होती काय? ए फोटो दे ना.
मागं सर. दीदी, तू मागं सर थोडंसं, तू पाठीमागं सर थोडं. तुम्ही दोघं पुढे या ना, तुम्ही दोघं पुढे या थोडं.
ए चालू आहे.
आता सांगा कोणत्या हातात तुम्ही?
खाली बसायचं.
अरे अंगठी घालताना एक जणांनी खाली बसायचं ना थोडंसं काहीतरी.
खाली बसव, खाली खाली बस.
अरे सरळ नाही तसं कोणाला काय करू जरा.
पब्लिक मध्ये नाही.
ए पोरांनो, त्याला खाली बसायला.
आता झालं, आता नाही बसायचं.
दादा बसलेलं का?
एक मिनिट हा.
हाय हाय सगळ्यांना. आलोय भावाचा साखरपुडा आहे सगळ्यांना. दिसताय दिसताय सगळ्यांना. हा, माझ्या भावाचा साखरपुडा. हा, सगळे आई सगळे आले.
हो, इकडे आपल्या दोघांचा.
इकडे
हा.
इकडे या म्हणा.
In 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 इथं आहे ना.
बरोबर मोबाईल येतोय बघा.
हा.
ही लय आगाव सासू आहे आमची हो का?
नाही, नाही, नाही.
काय कळतं बाबा?
आगाव सासू कस काय? हाव हा, तू पण दाखवली बाळा. हाय हाय सगळ्यांना. सगळ्या बहिणी इथं आल्या तर आम्ही आलोय साखरपुडा आहे भावाचा. बघू शकता. हो, ही एक नवरी आता आमची, अजून एक नवरी होणार आहे आता. ही काढणार आहे की, चला की बाहेर काढू. वाव, छान केली हेअरस्टाईल, मस्त.